गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. हे व्रत खूप महत्वाचे आहे. तर चला जाणून घेऊया याचे नियम आणि योग्य पद्धत काय. या दिवशी मुली व सवाष्णी सुवासिक तेल लावून स्नान करतात. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर यांनी एका जागी चौरंग ठेवावे. रांगोळी काढून व केळीच्या खांबांनी चारही बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून पार्वती आणि सखीसह शिवलिंगाची स्थापना करावी. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगावरील सुपारी किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर पाच विडे मांडून तिथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे व फळं ठेवावी. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षता हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. म्हणून पूजेसाठी कोणते साहित्य आहे ते देखील जाणून घ्या. चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण पळी, पंचपात्र, तसराळ, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षदा, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, अत्तरफाया, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गुळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच फणी, काजळ, गळसर, कांकणे, आरसा इत्यादी सौभाग्यद्रव्ये. या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुळशीपत्रे व झाडांची पाने. पूजा केल्यावर धूप दीप नैवेद्य दाखवून पत्री व्हावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यांचे क्रम असे आहे: बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोकाची पाने अशी व्हावीत. नंतर मनोभावे प्रार्थना करावी.
कुमारिकेने इच्छित वर मिळवण्यासाठी तर सवाष्णीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपोषण करावे. शक्य नसल्यास फळाहार करावा. या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खात नाही. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून बारा नंतर रुईच्या पानावर दही लावून ते चाटावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ती लिंगे विसर्जन करावी. हे तर झाले व्रताची योग्य पद्धत. आता या व्रताचे काही नियम देखील आहेत, ते देखील जाणून घ्या. हरतालिका तृतीयेच्या उपवासात पाणी पित नाही. उपवासानंतर दुसऱ्या दिवशी पाणी ग्रहण केले जाते. हरतालिका तृतीया उपवास करताना याला सोडण्याची पद्धत नसते. दरवर्षी हे व्रत विधिविधानाने केले पाहिजे. हरतालिका तृतीयेच्या उपवासाच्या दिवशी रात्री जागरण केले जाते. रात्री भजन कीर्तन करावे. हरतालिका तृतीयाचा उपवास कुमारिका सवाष्ण बायका करतात. तसेच शास्त्रात किंवा आपल्या धर्मग्रंथात विधवा बायकांना देखील हा व्रत करण्याची परवानगी आहे. हरतालिका तृतीयेला देवी पार्वती आणि महादेवाची विधिविधानाने पूजा केली जाते. तसेच व्रत मुहूर्त बघून किंवा प्रदोष काळात हे व्रत केले जाते. सूर्यास्तानंतरचे तीन मुहूर्ताला प्रदोष काळ म्हटले जाते. हे दिवस आणि रात्र यांचा भेटण्याचा काळ असतो. हरतालिका पूजेसाठी महादेव, देवी पार्वती आणि भगवान गणेशाची वाळू मातीची किंवा काळ्या चिकण मातीच्या मूर्ती हाताने बनवली जाते. पूजेच्या ठिकाणी फुलांनी सजवून एक चौरंग ठेवला जातो आणि त्या चौरंगावर केळ्याची पाने ठेवून मूर्ती स्थापित केली जाते. यानंतर देवांचे आव्हान करून महादेव, देवी पार्वती, सखी, गणेशजी यांची पूजा केली जाते. सौभाग्याच्या सर्व वस्तू एका ताटलीत ठेवून देवी पार्वतीला अर्पण करण्याची प्रथा आहे. तसेच यामध्ये महादेवाला धोतर आणि पंचा अर्पण करतात. यामधील सर्व सौभाग्याचं लेणं सासू किंवा सवाष्ण बाईच्या पाया पडून ब्राह्मणाला दान म्हणून द्यावे. अशा प्रकारे पूजा केल्यानंतर कथा ऐकावी आणि रात्री जागरण करावं. आरती केल्यावर सकाळी देवी पार्वतीला हळद कुंकू अर्पण करावं आणि दही भात कानवल्याचा नैवेद्य दाखवावा.